तर लोकसभा हरल्यानंतर योजनांची आठवण झाली असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. लोकसभा निवडणूक हरल्यानंतर राज्य सरकारनं विविध योजना समोर आणलेल्या आहेत, या योजनांची आठवण झाली असं राऊतांनी म्हटलंय. याआधी शरद पवार यांनी सुद्धा राज्य सरकारवर टीका केली होती, आता राऊतांनी सुद्धा केली आहे.
एक लक्षात घ्या, काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलंय की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. विरोधकांनी टीका केलेली नाही, विरोधकांनी सरकारी पैशाचं आणि एकंदरीत या विषयाचं जे निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे त्याच्यावर ते प्रश्नचिन्ह निर्माण केले.